जोडभाईपेठ पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एक मोटरसायकल चोरीचा प्रकार घडला होता आणि त्या अनुषंगाने आपल्याकडे एक गुन्हा दाखल करण्यात आला होता सदर गुन्ह्याच्या तपासादरम्यान आपल्याला एक गुप्त बातमीदारामार्फत एक बातमी अशी भेटली की हे किसम एक मोटरसायकल चोरीची विक्री करण्यासाठी येणार आहे त्याप्रमाणे सापळा रचून आपण त्या इसमास ताब्यात घेतले ताब्यात घेतला असता तो विधी संघर्षग्रस्त बालक असल्याचे आपल्या निदर्शनास असा तेव्हा त्याच्या नातेवाईकांसमक्ष त्याची चौकशी केली चौकशी दरम्यान त्याने हा सदरचा मोटरसायकल चोरी केल्याची कबुली केली यामध्ये अजून आपण सखोल चौकशी केली असता त्याने इतर सुद्धा गाड्या चोरल्या असल्याचे आपल्याला निष्पन्न झाले तर त्या अनुषंगाने अजून तपास करून अजून सहा गाड्या ही चोरलेली एक गाडी आणि अजून उर्वरित सहा गाड्या अशा एकूण सात गाड्या आमच्या डीबी पथकाला आणि आमच्या अधिकारी यांच्या त्याचा शोध लागला त्याच्यामधले सात गाड्यांपैकी पाच गाड्यांबाबत दोडबावीपेठ पोलीस स्टेशन येथे गुन्हे नोंद करण्यात आले होते एक गुन्हा फोलदार चावडी या पोलीस स्टेशनला नोंद करण्यात आलेला आहे आणि एक अफजलपूर कारण इथली एक गाडी आहे तिथं पोहोचते अफजलपूरला त्याची एक नोंद घेण्यात आली आहे तर अशा प्रकारे सदर विधी संघर्षग्रस्त बालकाच्याकडून एकूण सात मोटरसायकली हस्तगत आहे एकूणचा एकूण हा आहे एक लाख पंच्याण्णव हजार एक लाख पंच्याण्णव हजार रुपयाचा हा मुद्देमाल सर्व गाड्यांचा त्यांच्या चालू परिस्थितीत किंमत जी लावण्यात आलेली आहे त्यानं एक लाख पंच्याण्णव हजार रुपयाचा मुद्देमाल असतो तर